बऱ्याचदा अवघड वाटणारं मसूर चणा डाळीचे नमकीन अगदी सहज घरी कसं बनवता येईल असा जर प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण अगदी महिनाभर टिकणारे खुसखुशीत नमकीन सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसे तयार करायचे हे बघणार आहोत. त्याचबरोबर नमकीन बनवत असताना कोणकोणत्या बारीक सारीक गोष्टी महत्त्वाच्या असणार हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार. तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर नमकीन बनवण्यासाठी इथे आपल्याकडे मसूर डाळ असायला हवी. तर माझ्याकडे इथे जवळपास पाऊण वाटी मसूर डाळ आहे. तर छान ही स्वच्छ निसलेली अशी मसूर डाळ आहे. तर आपल्याला ही मसूर डाळ छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची. तर इथे मी एखादं भांडं घेत आहे आणि ह्या भांड्यामध्ये घेतलेली ही मसूर डाळ इथे घालून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला ही मसूर डाळ छान 1 ते 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. बऱ्याचदा डाळींना कलरिंग केलेली असते किंवा त्याला पावडर लावलेली असते, तर त्यासाठी आपण ही डाळ इथे छान अशी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर धुवून घेतलेल्या डाळीमध्ये आता आपल्याला इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला इथे पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. तर ह्या डाळीमध्ये पाणी घालत असताना हे पाणी अजिबात गरम करायचं नाही, साधं रूम टेम्परेचरला असलेलं पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच खाण्याचा सोडा घातलेला आहे. तर सोडा कशासाठी घालायचा तर त्याचं उत्तर मी तुम्हाला इथे पुढे देते. त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवायचं आणि आता ही डाळ अशीच भिजत ठेवायची आहे. त्यानंतर आपण इथे हरभऱ्याची डाळ घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे घरगुती अशी हरभऱ्याची डाळ आहे म्हणून ती थोडीशी पांढरट अशी दिसत आहे. विकत घेतलेली हरभऱ्याची डाळ ही पिवळसर अशी असते. तर त्यामुळे आपण आता ही डाळ अशाच प्रकारे छान अशी 1 ते 2 वेळेस धुवून घेणार आहोत, जेणेकरून यावरती असलेलं सुद्धा काही निघून जाईल. तर छान स्वच्छ अशी धुवून घेतल्यानंतर आपल्याला डाळीमध्ये आता 1 ते 2 ग्लास पाणी घालायचं आहे. ज्या प्रकारे आपण मसूर डाळ इथे धुवून घेऊन त्यामध्ये पाणी घातले त्याच प्रकारे हरभऱ्याची डाळीसुद्धा इथे धुवून मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि त्याच प्रकारे मी यामध्ये सुद्धा पाव चमचा खाण्याचा सोडा घालत आहे. तर आता हा सोडा ह्या पाण्यामध्ये छान असा एकत्रित करून घ्यायचा व यावरती सुद्धा झाकण ठेवून आपल्याला ही डाळ अशीच भिजत ठेवायची आहे. मसूर डाळीला भिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, 2 तासामध्ये ती छान अशी भिजते, पण हरभरा डाळीला भिजायला कमीत कमी 3 तास तरी छान असे लागतात. तर इथे जवळपास 3 तास झालेले आहे आणि मसूर डाळ आणि हरभरा डाळ दोन्हीसुद्धा भिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मसूर डाळ इथे मी 3 तास भिजवल्यामुळे खूप जास्त अशी फुललेली आहे. तर त्यावरूनच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की कमीत कमी 2 तास तरी मसूर डाळीला भिजायला लागतात. तर छान अशी भिजून झालेली आहे. तर आपल्याला आता यामध्ये असलेलं जे पाणी आहे ना ते काढून टाकायचं आणि ही डाळ एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये असलेलं पाणी पूर्णपणे काढून टाकता येईल. आणि त्याच कंपेअर जर तुम्ही हरभरा डाळ जर बघितली तर हरभरा डाळ 3 तासामध्ये अगदी छान अशी टम्म फुललेली आहे. आता आपल्याला यामध्ये असलेलं जे पाणी आहे ना ते सुद्धा अशाच प्रकारे काढून टाकायचं आणि ही डाळसुद्धा एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे.
तर दोन्ही डाळी मी छान अशा चाळणीमध्ये गाळून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्या कपड्यावरती सुकवून घ्यायचे आहे. तर इथे एक टॉवेल घेतलेला आहे, तर तुम्ही इथे कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यावरती ह्या छान अशा डाळी पसरवून द्यायच्या व फॅन खाली ह्या डाळी कमीत कमी अर्धा घंटा तरी छान असा सुकवू द्या. 15 ते 20 मिनिटांमध्ये ह्या पूर्णपणे सुकत नाही, त्यामुळे अर्धा घंटा तरी तुम्हाला ह्या डाळी तर छान अशा सुकवून घ्यायच्या आहे, जेणेकरून यामध्ये असलेलं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे नाहीसं होईल आणि डाळी ह्या छान अशा कोरड्या होतील. दोन्ही डाळी छान अशा सुकल्या गेलेल्या आहेत की नाही तर ते चेक करण्यासाठी अशा प्रकारे हातावरती घेऊन बघा. जर हाताला ओलसरपणा लागत असेल तर ह्या डाळी सुकलेल्या नाहीत आणि हाताला अजिबात ओलसरपणा लागत नाही तर ह्या डाळी छान अशा सुकलेल्या आहेत आणि आता आपण ह्या तळू शकतो, एवढं तुम्हाला इथे कळून जाते. तर डाळी तळण्यासाठी आपल्याला इथे छान असं कडकडीत तापलेलं तेल असावं. तर त्यासाठी सुरुवातीला तेलामध्ये 1 ते 2 डाळ घालून बघा. जर छान असं कडकडीत असं तापलेलं तेल जर तुम्हाला इथं वाटत असेल तर त्यानंतरच तुम्ही ते डाळी यामध्ये तळायला घालायच्या. जर तेल कडकडीत असं तापलेलं नसेल तर त्या डाळी तेल पकडतात आणि छान अशा तळल्यासुद्धा जात नाही. तर त्यासाठी सुरुवातीलाच छान तेल कडकडीत तापलेलं असावं आणि त्यानंतरच मग यामध्ये डाळी तळायला घालायच्या. डाळी तेलामध्ये घातल्यानंतर अशा प्रकारे भरपूर प्रमाणामध्ये बबल्स दिसले पाहिजे, म्हणजे तेल कडकडीत तापलेलं आहे हे सुद्धा आपल्याला यावरून दिसून जाते. तर डाळी छान खालीवर करत करत आपण इथे छान अशा इथे तळून घेत आहोत आणि तळून घेतलेल्या डाळी एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये असलेलं शिल्लक जे तेल आहे ना तर ते सुद्धा यामधून निघून जाते. आपण नेहमी मार्केटमधली मसूर डाळ खाऊन बघतो आणि ती अगदी खुसखुशीत अशी लागते, तर त्याच प्रकारे ही सुद्धा मसूर डाळ अगदीच खुसखुशीत अशी लागते. आतून छान नरम आणि बाहेरून अगदी क्रिस्पी, इतकी छान ही मसूर डाळ इथे लागते. तर अशा प्रकारे काही टिप्स असतात ज्या आपण फॉलो केल्या तर डाळसुद्धा अगदी खुसखुशीत अशी येईल. तर इथे मी पूर्णपणे ही मसूर डाळ इथे तळून घेतलेली आहे आणि आता ही तळून घेतलेली डाळ मी तुम्हाला दाखवते, अगदी खुसखुशीत अशी दिसत आहे. डाळ तळत असताना आपण 1 ते 2 बॅचमध्ये ती तळतो आणि सुरुवातीला तेलाचं तापलेलं प्रमाण किंवा गॅस आपण अगदी फुल ठेवतो आणि नंतर अगदी कमी असं करतो. तर त्यानंतर सेकंड बॅच ज्यावेळेला आपण तळायला जातो त्यावेळेला पुन्हा एकदा गॅस फुल असा करायचा, म्हणजे तेल कडकडीत असं तापलेलं असतं आणि त्यानंतरच परत एकदा डाळ यामध्ये घालायची. तर ज्या प्रकारे मी मसूर डाळ छान अशी तळून घेतली त्याच प्रकारे मी आता इथे हरभरा डाळ इथे तळून घेत आहे. सुरुवातीला तुम्ही जर बघितलं तर भरपूर असे बबल्स इथे दिसत आहे, म्हणजे आपलं तेल ही छान कडकडीत असं तापलेलं आहे. आणि डाळ तळत तळत आल्यानंतर तेलामध्ये अजिबात तुम्हाला बबल्स दिसत नाही किंवा अगदी थोडी अशी दिसत आहे, तर डाळ मस्त अशी तळली गेलेली आहे. तर आपण आता तळलेली डाळ एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर मसूर डाळीप्रमाणे हरभरा डाळसुद्धा अगदी खुसखुशीत अशी मी ते तळून घेतलेली आहे आणि ही डाळीने अजिबात असं तेल पकडलेलं नाही, अगदी खुसखुशीत अशी तळली गेलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, याच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येईलच की डाळ किती छान अशी तळली गेलेली आहे.
तर अशा प्रकारे मसूर डाळ किंवा हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ इथं मस्त असे तळून घेतलेले आहेत आणि दोन्ही डाळी एकदम खुसखुशीत येण्यासाठीच आपण यामध्ये ह्या डाळी भिजवत असतानाच यामध्ये खाण्याचा सोडा घालतो, जेणेकरून खाण्याच्या सोड्यामुळे ह्या डाळी छान अशा फुलल्या जातात, आतून अगदी नरम आणि बाहेरून अगदी क्रिस्पी अशाच होतात. त्यामुळे आपण यामध्ये खाण्याचा सोडा घालतो. तर आता आपल्याला ह्या दोन्ही डाळींचं मिश्रण करायचं आहे, म्हणजे आपल्याला चिवडा बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे एक भांडं घेतले आणि त्यामध्ये मी दोन्ही डाळी इथे काढून घेतल्यात. त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि आता आपल्याला यामध्ये थोडंसं चटपटीतपणा असायला हवा म्हणून इथे मी पाव चमचा लाल तिखट घालत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ही चणे डाळ एकदम नमकीन अशी पाहिजे आणि चटपटीत अशी सुद्धा पाहिजे, तर त्यासाठी ते मी चटपटीत असा चाट मसालासुद्धा घालत आहे आणि तो सुद्धा पाव चमचा इथे घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे थोडीशी शेव घालायची आहे, तर मी इथे अर्धी वाटी बारीक शेव यामध्ये घातलेली आहे आणि आता ह्याचं छान असं एकत्रित करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सोपी अशी ही नमकीन रेसिपी आहे आणि बघताच खावीशी वाटेल इतकी कुरकुरीत आणि छान टेस्टी अशी ही लागते. आणि ह्या डाळींच्या आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल की ही डाळ अगदीच कुरकुरीत अशी झालेली आहे. थंड झाल्यानंतर आपण याचा चिवडा बनवून घेतलेला होता आणि आता हा चिवडा जर तुम्ही पॅकबंद डब्यामध्ये जर ठेवला तर छान महिनाभर असा टिकतो. तर अशा प्रकारे अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत ही नमकीनची रेसिपी शेअर केलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर ह्या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मी नेहमीप्रमाणे अगदी सहजपणे आणि सोप्या अशा रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करत असते. तर हा व्हिडिओ तुम्ही आवडला असेल तर एकदा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा.